मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही जी दोन मजली इमारत बांधलेली आहे ती नेमकी कशी आहे व कोणकोणत्या गोष्टी यामध्ये आहेत. आजची इमारत जी आहे ती अगदीच थोडक्या जागेत आपण बसवलेली आहे व याच्यामध्ये काय काय आहे ते आपण बघूया. नमस्कार, मी इंजिनियर भरत डंके स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आपलाभरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण समोरील बाजूला आता बघू शकतोय की ह्या बिल्डिंगचं इलेव्हेशन जे आहे ते आपण कशा प्रकारे केलेलं आहे. या बिल्डिंगचा मेन दरवाजा जो आहे तो आपण क्रॉस एंट्रीमध्ये घेतलेला आहे, जेणेकरून मेन दरवाजा जो आहे तो पूर्वेला मुख करून होईल. चला तर मग आपण पहिला हॉल बघूयात. सुरुवातीला मेन जी चौकट आहे ती सागवानीमध्ये बनवलेली आहे व मेन डोअर जो आहे तो लॅमिनेटचा आहे. सगळ्यात सुरुवातीला जो आपला हॉल आहे त्याची साईज आहे 12 फूट बाय 12 फूट. आपण हॉलमध्ये बघू शकता की नेहमीचप्रमाणे आपण या ठिकाणी सेलिंगसाठी जिप्समचा वापर केलेला आहे, तसेच प्रोफाईल लाईटचा देखील वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. हॉलचे जे फ्लोरिंग टाईल्स आहेत त्याच्यासाठी आपण ब्लॅक कलरच्या टाईल्स ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत. RCC जिना जो आहे तो आपण या ठिकाणी घेतलेला नाही आहे. MSच्या फ्लॅट पाईपचा वापर करून MS फॅब्रिकेशनमध्येच आपण जिना जो आहे तो घेतलेला आहे. तसेच ग्रॅनाइट जे आहे ते विंडो फ्रेमसाठी आणि डोअर फ्रेमसाठी वापरलेलं आहे व ॲल्युमिनियम स्लायडिंगच्या ज्या विंडो आहेत त्या व्हाईट कलरमध्ये वापरलेल्या आहेत आणि जी ग्लास आहे ती 4 mm थिकनेसमध्ये बाजरी ग्लास आपण या ठिकाणी वापरलेली आहे. हॉलनंतर या बिल्डिंगमधील दुसरा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे किचन. हॉलनंतर आपण आता किचनकडे जाऊयात. या किचनची जी साईज आहे ती 8 फूट बाय 16 फूट अशी आहे. आपण या ठिकाणी बघू शकतोय की रुंदीला जागा कमी असल्यामुळे आपण किचन कट्टा स्ट्रेट बनवलेला आहे व किचन कट्ट्यालगतच आपण देवघरची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. किचन कट्ट्यासाठी आपण ब्लॅक कलरच्या ग्रॅनाइटचा वापर जो आहे तो केलेला आहे व किचन ट्रॉलीची प्रोव्हिजन देखील या ठिकाणी केलेली आहे. तसेच डॅडोसाठी आपण 2 फूट बाय 4 फुटाच्या वेट्रीफाईड टाईल जे आहेत ते या ठिकाणी वापरलेले आहेत. ॲक्च्युली ह्या बिल्डिंगमध्ये कसं आहे, सुरुवातीचा जो एक बॉक्स आहे तो फक्त 20 फूट बाय 16 फुटाचा इतकाच आहे व यामध्येच आपण हॉल व किचन जे आहे ते बसवलेलं आहे. मित्रांनो, ही जी आपली बिल्डिंग आहे ती एल शेपमध्ये आहे, म्हणजेच एक दोन प्रकारचे बॉक्स आहेत. पहिला बॉक्स मी जसं तुम्हाला सांगितलं की जो आहे तो 16 फूट बाय 20 फुटाचा आहे व दुसरा जो आहे तो 8 फूट बाय 16 फुटाचा आहे. दुसरा जो बॉक्स आहे 8 फूट बाय 16 फुटाचा, त्याच्यामध्ये आपण बेडरूम केलेली आहे. या बेडरूममध्ये बॅक साईडला लाईट आणि व्हेंटिलेशनसाठी एक खिडकीची प्रोव्हिजन केलेली आहे व डोअरला लागूनच एक ग्रॅनाइटमध्ये कपाट देखील बनवलेलं आहे. आपला या बेडरूमनंतर पहिला जो बॉक्स होता 16 फूट बाय 20 फुटाचा, त्याच्यामध्येच आपण एका बाजूला अटॅच बाथरूमची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. हे जे अटॅच बाथरूम आहे ते कॉमन बाथरूम आहे. याची साईज जी आहे ती 4.5 फूट बाय 8.5 फूट इतकी आहे. याच्यामध्ये आपण इंडियन जे भांडं आहे ते वापरलेलं आहे. तर यानंतर आपण फर्स्ट फ्लोअरकडे जाऊयात.
फर्स्ट फ्लोअरला जाण्यासाठी आपण MSचा स्टेअरकेस जो आहे तो बनवलेला आहे. याच्यामध्ये अजून आपण लाकडाचा वापर जो आहे तो करणार आहे. फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर खाली जी आपली जागा आहे हॉलची आणि किचनची, त्याच्यासाठी आपण वरती एकत्र करून एक कॉमन हॉल जो आहे तो बनवलेला आहे. आणि जसा आपला खाली जिना आहे, म्हणजेच जसा आपला ग्राउंड फ्लोअरचा जिना आहे तसा सेम जिना आपण फर्स्ट फ्लोअरसाठी बनवलेला आहे. जिन्याला लागून जे पार्टिशन आहे ग्राउंड फ्लोअरला, तसं पार्टिशन न घेता या ठिकाणी आपण MS पाईपचा वापर करून फक्त फ्रेमिंग केलेलं आहे, जेणेकरून लाईट आणि व्हेंटिलेशनचं जे असेस आहे, व्हर्टिकली असेस, ते एकदम व्यवस्थित राहील. हा जो आपला फर्स्ट फ्लोअरवरील जो कॉमन हॉल आहे याच्यासाठी आपण या ठिकाणी दोन विंडोज प्रोव्हाइड केलेले आहेत व मेन डोअरची जी आपली जागा आहे, जी क्रॉस एंट्री आपण सुरुवातीला केली होती, त्याच्यावरील जो स्पेस आहे तो आपण स्टोरूमसाठी ठेवलेला आहे व त्यालाच लागून एक व्हर्टिकल विंडो जी आहे ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. या खिडकीला सुद्धा आपण बाजरी ग्लास व्हाईट ॲल्युमिनियम स्लायडिंग जे आहे ते वापरलेलं आहे व आपला खाली जो किचन आहे तेवढाच पोर्शन जो आहे तो आपण या ठिकाणी रुंदीला जो आहे तो मोठा ओपन ठेवला आहे, जेणेकरून लाईट आणि व्हेंटिलेशन जे आहे ते समोरील बाजूने आपल्याला अगदी व्यवस्थित मिळेल. या ठिकाणी आपण फ्रेंच डोअर न बनवता 6 फूट बाय 7 फूट उंचीचं जे आहे ते MS मध्ये डोअर बनवलेलं आहे व या डोअरमध्ये स्क्वेअर बारचा वापर करून ग्लास जी आहे ती या डोअरला बसवलेली आहे व मेटॅलिक ग्रे कलरचा वापर आपण यासाठी केलेला आहे. यानंतर आपली ग्राउंड फ्लोअरची जी बेडरूम आहे त्याच बेडरूमच्या वरती बरोबर आपण फर्स्ट फ्लोअरची बेडरूम जी आहे ती घेतलेली आहे व ग्राउंड फ्लोअरला जे आपलं अटॅच कॉमन टॉयलेट बाथरूम आहे सेम त्याच्याच वरती बरोबर आपण अटॅच बाथरूम या ठिकाणी घेतलेलं आहे, जे की या मास्टर बेडरूममध्ये आहे. या बाथरूमची साईज देखील 4.5 फूट बाय 8.5 फूट इतकी आहे व याच्यामध्ये देखील आपण एक वॉश बेसिनची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. फर्स्ट फ्लोअरच्या या अटॅच बाथरूममध्ये आपण कमोडची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओबद्दल आपल्याला काही शंका असतील किंवा आपल्याला काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा व आमचा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.